मंडळी नमस्कार, Kadak Baatमध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar ही दोन्ही पक्ष एकत्र येणार अशी काही दिवसांपासून राज्यात चर्चा होते आहे आणि कोणत्याही चर्चा व्हायला लागतात तेव्हा यामध्ये कुठेतरी चाहूल लागलेली असते. त्यामुळे कोणत्याही चर्चा विनाकारण किंवा पोकळ नसतात आणि त्यातच महाराष्ट्राचं राजकारण मागच्या 5 वर्षात जर आपण पाहिलं तर प्रचंड प्रमाणात बदललेलं आहे. प्रचंड प्रमाणात उलथापालथ राजकारणात झालेली आहे. अगदी अनप्रेडिक्टेबल असं राजकारण आपण मागच्या काही वर्षात पाहतो आहोत. ते मग शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीसोबत येणं असेल किंवा पुढे शिवसेनेतली फूट असेल, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसही नंतर पक्ष हा फुटला. राज्यात छोटे छोटे पक्ष नामशेष होण्याच्या मार्गावर आज आहेत. या काही घटना आपण लक्षात घेतल्या की आपल्याला कळतं की महाराष्ट्राचं राजकारण आता सहज असं राहिलेलं नाही. अर्थात राजकीय विश्लेषकही अनेकदा तोंडावर पडल्याचं आपण पाहतोय. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही पक्ष एकत्र येतील किंवा नाही येणार हे सांगण्यापेक्षा येणारी शक्यता किती आहे आणि त्याची कारणं कोणती आहेत या गोष्टी आपण तपासल्या किंवा काही निरीक्षणं जर आपण लक्षात घेतली तर ही दोन्ही पक्ष एकत्र येण्याची शक्यता जास्त आहे असं दिसून येतं. तर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याची मुख्य 6 कारणं कोणती आहेत ती आपण पाहूयात. पहिलं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाकडे असणारी ज्येष्ठ आणि सर्व जातीय नेत्यांची कमतरता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ असताना या पक्षामध्ये सर्वच समाज आणि जातीच्या नेत्यांचं प्रतिनिधित्व होतं. ओबीसी नेते म्हणून chhagan bhujbal, dhananjay munde, sunil tatkare अशा नेत्यांची फळी होती. मुस्लिम समाजातून hasan mushrif तर आदिवासी समाजाचा विचार केल्यास narhari zirwal, dharmraobabaatram यांच्यासारखे महत्त्वाचे नेते होते. याशिवाय dilip walse patil, prafull patel असे अनेक ज्येष्ठ नेते मंडळी देखील पवारांसोबत नसणं बऱ्याच गोष्टी सांगून जाते. अशा ज्येष्ठ नेत्यांची कमतरता असताना शरद पवारांना त्यांचा पक्ष लोकसभेला यश मिळवून देऊ शकला, मात्र विधानसभेला अपयश पदरात आलं असं म्हणावं लागेल. त्यामुळे सर्व जाती समाजाला एकत्र करायचं असेल तर संबंधित जातीतल्या महत्त्वाच्या नेत्यांची संगत आणि सोबत असणं महत्त्वाचं असतं. आजच्या घडीला sharad pawar यांच्या पक्षाकडे ज्येष्ठ नेत्यांची कमतरता आहे, त्यामुळे पक्ष बांधणी आणि संघटन या गोष्टीमुळे देखील कुठेतरी कमी पडतात असं जाणून येतं. दुसरं कारण म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीसोबत गेली, त्यांनी विधानसभेला 41 जागा जिंकून आणण्यात यशही मिळवलं. महायुतीची सत्ता स्थापन झाली, ajitpawar उपमुख्यमंत्री झाले, याशिवाय महत्त्वाची खाती त्यांनी आपल्या पदरात पाडून घेण्यात यश मिळवलं. त्यामुळे आजच्या घडीला सत्तेत असणाऱ्या अजित पवारांकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या भेटीगाठी किंवा ओढ लागलेली असते. रोहित पवार, शशिकांत शिंदे ही महत्त्वाची नेते मंडळी देखील अजित पवारांना भेटते आहे. तसंच पुढची 5 वर्ष सत्तेशिवाय राहणं शक्य नसल्याचं अनेक नेत्यांना वाटतंय. सत्ताधाऱ्यांसोबत गेल्यावर आपल्या मतदारसंघात विविध विकास कामं आणि इतरही कामासाठी निधी आणता येतो याची जाणीव आहे. शिवाय अजित पवारांच्या संपर्कात राहिल्यानंतर महायुतीमधून पुढे आपल्या विरोधात कुणी नेता तयार होण्याची शक्यताही कमी राहते. त्यामुळे आपला मतदारसंघ आपल्या हातात ठेवण्यासाठी सत्तेमध्ये सहभागी होणं शरद पवारांच्या नेत्यांना वाटतं असंही म्हटलं जातंय.
यातलं तिसरं कारण जे आहे, जे राष्ट्रवादी दोन्ही एकत्र येऊ शकतात, त्या म्हणजे अजित पवारांना केंद्रात जास्त खासदारांची गरज. sharad pawar पक्षाच्या 8 पैकी 7 खासदारांना अजित पवारांच्या ज्येष्ठ नेत्याने संपर्क केल्याच्या बातम्या मध्यंतरी होत्या. तसंच शरद पवारांच्या 8 पैकी 7 खासदार हे सत्तेसोबत जाण्यास इच्छुक असल्याचंही सांगितलं जाते. त्यातूनच मग या खासदारांनी आपली इच्छा शरद पवारांकडे बोलून दाखवली असंही सांगितलं गेलं. हे ऐकल्यानंतर शरद पवारांनी या नेत्यांची कानउघडणी केली असं देखील म्हटलं गेलं. मात्र त्यातच jayant patil आणि रोहित पवार या शरद पवारांच्या पक्षातल्या महत्त्वाच्या नेत्यांची देखील अजित पवारांसोबत जाण्याची इच्छा असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे तसंच अजित पवारांना देखील पवारांचे 8 खासदार आपल्यासोबत आल्यास केंद्रामध्ये महत्त्वाचा पक्ष म्हणून शरद पवारांचे 8 आणि अजित पवारांचा 1 असे 9 खासदार होतील. त्यामुळे केंद्रात एखादं कॅबिनेट मंत्रिपद मिळवण्यासाठी या खासदारांची मदत होईल असं सांगितलं जातंय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील याचं चौथं कारण म्हणजे शरद पवारांना सत्तेशिवाय न राहण्याची सवय. sharad pawar हे राजकारणातले सुजान चाणाक्ष आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. त्यांचं राजकारण भल्या भल्यांना कळत नाही असं त्यांच्याबद्दल बोललं जातं. काँग्रेस पक्षामधून वेगळं होताना त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस हा वेगळा पक्ष स्थापन केला होता. त्यानंतर सत्तेमध्ये मात्र त्यांनी काँग्रेससोबत देखील अनेकदा जाणं पसंतही केलं. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात सत्तेसाठी शरद पवारांनी काँग्रेससोबत शिवसेनेलाही आपल्यासोबत घेतल्याचं आपण पाहिलं. त्यामुळे sharad pawar यांचा पक्ष सत्तेशिवाय राहू शकत नाही अशी एक प्रतिमा राष्ट्रवादी काँग्रेसची झालेली आहे. यातलं पाचवं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत जाईल याचं महत्त्वाचं कारण सांगत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले संकेत. नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना शरद पवारांचा पक्ष कधीही आमच्यासोबत येऊ शकतो अशी शक्यता व्यक्त केली. अर्थात त्यांनी शरद पवारांचं कौतुकही केलं. sharad pawar हे देशाचं राजकारण कळणारे नेते आहेत, त्यामुळे त्यांना राजकारणात केव्हा कुठे काय करायचं याची जाणीव आहे. पुढे बोलत असताना फडणवीस यांनी 2019 ते 24 या कालावधीत घडलेल्या राजकारणाचा उल्लेखही केला. त्यामुळे राजकारणात केव्हा काय होऊ शकतं याबद्दल सांगता येत नाही, नाही हा शब्द राजकारणात नसतो, म्हणून sharad pawar कधीही आमच्यासोबत येऊ शकतात अशी शक्यता त्यांनी व्यक्त केली. देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा जबाबदार आणि महत्त्वाचा नेता जाहीर कार्यक्रमामध्ये असं म्हणत असेल तर यामध्ये कुठेतरी सत्यता आहे असं देखील म्हणावं लागेल. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील याचं सहावं कारण म्हणजे सेना नेते संजय शिरसाट यांनी देखील sharad pawar आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी एकत्र येण्याशिवाय गत्यंतर नाही असं म्हटलंय. एका महिन्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील, त्यामुळे राष्ट्रवादीचे दोन्ही ज्येष्ठ नेते एकमेकांवर टीका करत नाहीत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या नाहीत तर त्याच्यात वाद होतील, त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी लवकरच एकत्र येतील असा दावा संजय शिरसाटांनी केलाय. यातलं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे केंद्रात भाजपला असणारी खासदारांची गरज. एनडीए सरकारमध्ये नितीश कुमार यांचा जदयू हा पक्ष भाजपसोबत आहे. नितीश कुमार यांच्याबद्दल बोलत असताना ते काही महत्त्वाच्या मुद्द्यावरून सरकारसोबत नाराज असल्याच्याही चर्चा आहेत. त्यामुळे कदाचित ते सत्तेतून बाहेर पडतील अशी शक्यता व्यक्त होते. बिहार या राज्याच्या विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. नितीश कुमार वाटाघाटी करण्यासाठी भाजपवर दबाव टाकत असल्याच्याही चर्चा आहेत. त्यामुळे नितीश कुमार यांचं महत्त्व कमी करण्यासाठी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीला सोबत घेणं भाजपसाठी आजच्या घडीला गरजेचं आहे.
या सगळ्या कारणांचा विचार केल्यास दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील आणि सत्तेत जातील अशी शक्यता व्यक्त होते आहे. मित्र हो, तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबद्दल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली तेच थांबण्याशी पाहत रहा Kadak Baat.